नमस्कार, मी कृतिका कदम. ए बी नाईनच्या टॉप नाईन बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. गतवेळच्या तुलनेत मतदानाची टक्केवारी घसरली. अकरा मतदारसंघात बासष्ट टक्के मतदान. कोल्हापुरात सर्वाधिक मतदान, तर बारामतीत मतदानात नऊ टक्क्यांची घसरण. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याचा पाठलाग केल्याप्रकरणी तरुणावर गुन्हा दाखल. Mumbai तील वांद्रे Worli Seelink वरून ताफा जात असताना पोलिसांची सूचना डावलून ताफ्याचा पाठलाग. लोक काम आणि विकासाकडे बघून मतदान करतात, Eknath shinde यांचं वक्तव्य. आनंद आश्रमावर स्वतःच्या नावाचा सातबारा लावला, विचारेंचा शिंदेंवर घणाघात. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचं काम शेवटच्या टप्प्यात, माध्यमांशी बोलताना विनोद तावडे यांनी दिली ग्वाही. मोदींनी जनतेला दिलेली आश्वासनं शंभर टक्के यशस्वी केली, Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. मोदी सरकार विद्यार्थ्यांसाठीही शाप, नीट पेपर फुटीमुळे तेवीस लाख विद्यार्थ्यांच्या स्वप्नांचा चुराडा, वर्षा गायकवाडांचा आरोप. पीडीसीसी बँकेच्या मॅनेजरवर गुन्हा दाखल, पैसे वाटण्यासाठी बँक सुरू ठेवल्याचा आरोप. रोहित पवारांच्या तक्रारीची निवडणूक आयोगाकडून दखल. Kokan Railway ने गणेशोत्सवाच्या सीझनचं बुकिंग सुरू केलं, अन अवघ्या त्रेसष्ट सेकंदात तिकिटं संपली. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.